महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्व लाडक्या बहीण योजनेमध्ये पात्र महिलांसाठी गुड न्यूज आहे. आता लाडक्या बहीण म्हणतात नेमकी गुड न्यूज काय आहे? का मार्च महिन्याचा हप्ता जमा होणार आहे? हो, मार्च महिन्याचा हप्ता तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक गुड न्यूज म्हणजेच डबल धमाका. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हप्ता तर मिळणार, परंतु आता 1500 नाही मिळणार, तर तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे तुम्हाला हप्ता मिळण्याची शक्यता आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती ना आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला आता सबस्क्राईब मारा की असे रोज नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर फेब्रुवारी महिन्याचा 8 तारखेला जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता तर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा पण झाला. सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाला. 1500 रुपयेप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्याच दिवशी असे दोन अफवा म्हणजे सॉरी अफवा नाही, त्या दिवशी असे म्हणत होते की तुम्हाला 3000 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. हो, 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे, परंतु ती काही अडचणीमुळे तुम्हाला 1500 रुपये देण्यात आले. परंतु काही ठिकाणी आता परत मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्हाला का मिळाला नाही, तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहेत का, याबद्दलची माहिती आपण पाहणारच. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बरेच सारे लाडक्या बहिणी म्हणतात आता नेमकी मार्च महिन्याचा हप्ता आम्हाला 2100 रुपयाप्रमाणे मिळणार आहे का 1500 रुपयाप्रमाणे? तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता हा 2100 ते सॉरी 1500 रुपयाप्रमाणेच मिळणार, परंतु एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे हप्ता मिळण्याची शक्यता आहे. हो, एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे डीबीटीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सध्या लाडक्या बहिणीचे फॉर्म एकदम बारीक पद्धतीने चेक करण्यात येत आहे. तर तुम्ही जानेवारीचा हप्ता मिळाला, फेब्रुवारीचा हप्ता मिळाला तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही यामधून 90% सुटलेले आहेत, परंतु 10% असे लाडके बहीण आहेत की यामध्ये गुंतणाऱ्याची दाट शक्यता आहे, त्या योजनेतून पात्र होऊ शकतात. आता या असा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.